नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर PM Kisan सन्मान योजनेच्या 18व्या हप्त्याची रक्कम मिळवण्यासाठी 3 कामं करावी लागणार. शेतकऱ्यांना 2000 रुपये कधी मिळणार याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता PM Kisan सन्मान योजनेच्या 18व्या हप्त्याची रक्कम मिळवण्यासाठी कोणती 3 कामं करावी लागणार आहे व शेतकऱ्यांना 2000 रुपये कधी मिळणार आहेत याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, PM Kisan सन्मान योजनेच्या 18व्या हप्त्याची रक्कम मिळवण्यासाठी 3 कामं या ठिकाणी करावी लागणार. बघा, शेतकऱ्यांना 2000 रुपये कधी मिळणार? बघा, या ठिकाणी प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेद्वारे शेतकऱ्यांना दरवर्षी 3 हप्त्यामध्ये 6000 रुपये दिले जातात. बघा, केंद्र सरकारद्वारे प्रधानमंत्री किसान सन्मान योजना ही सुरू करण्यात आलेली आहे. PM Kisan सन्मान योजनेद्वारे शेतकऱ्यांना आतापर्यंत 17 हप्त्यामध्ये 34,000 रुपये देण्यात आलेले आहेत. PM Kisan सन्मान योजनेच्या 18व्या हप्त्याची रक्कम कधी मिळणार याकडे शेतकऱ्यांचं लक्ष लागलेलं आहे. शेतकऱ्यांना मात्र आता PM Kisan सन्मान योजनेच्या 18व्या हप्त्याची रक्कम मिळण्यापूर्वी 3 कामं करावी लागणार आहेत. eKYC, आधार क्रमांक आणि बँक खाते लिंक करणे आणि शेतजमीन पडताळणी करणं हे आवश्यक आहे. ज्या शेतकऱ्यांच्या या 3 बाबी प्रलंबित असतील त्यांना त्या पूर्ण कराव्या लागणार आहेत. बघा, PM Kisan योजनेचा हप्ता मिळवण्यापूर्वी काय करावं लागेल? PM Kisan सन्मान योजनेची सुरुवात डिसेंबर 2018मध्ये करण्यात आली होती. PM Kisan सन्मान योजनेद्वारे दरवर्षी शेतकऱ्यांच्या खात्यावर 3 हप्त्यामध्ये 2000 रुपये प्रमाणे 6000 रुपये पाठवले जातात. आतापर्यंत 17 हप्त्याची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर पाठवण्यात आलेली आहे. मात्र काही शेतकऱ्यांची कागदपत्रांची पूर्तता नसल्यानं त्यांना काही हप्त्याची रक्कम मिळालेली नव्हती. आता शेतकऱ्यांना PM Kisan सन्मान योजनेच्या 18व्या हप्त्याची रक्कम मिळवण्यापूर्वी eKYC करणं हे बंधनकारक करण्यात आलेलं आहे. ज्या शेतकऱ्यांनी अद्याप eKYC केलेली नसेल त्यांनी ती करून घेणं आवश्यक आहे. यासोबतच शेतकऱ्यांनी त्यांच्या बँक खात्याला आधार कार्डशी संलग्न करून घेणं गरजेचं आहे. तर शेतकऱ्यांच्या नावावर शेतजमीन असल्याची पडताळणी देखील करणं गरजेचं आहे. बघा, eKYC कशी करायची? प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेतून 18व्या हप्त्याची रक्कम मिळवण्यासाठी शेतकऱ्यांना eKYC करणं गरजेचं आहे. शेतकरी जवळच्या CSC केंद्र किंवा PM Kisan सन्मान योजनेच्या वेबसाईटला भेट देऊन eKYC करू शकतात. बघा, PM Kisan योजनेच्या 18व्या हप्त्याची रक्कम कधी मिळणार?
PM Kisan सन्मान योजनेच्या 17व्या हप्त्याची रक्कम 18 जूनला जारी करण्यात आला होता. आता 18व्या हप्त्याची रक्कम ऑक्टोबर महिन्याच्या शेवटी मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे आणि दिवाळीच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 2000 रुपये पाठवण्याचा हा सरकारचा प्रयत्न असू शकतो. दरम्यान PM Kisan सन्मान योजनेतील शेतकऱ्यांच्या अडचणी दूर करण्यासाठी PM Kisan ई मित्र सुरू करण्यात आलं आहे. PM Kisan ई मित्र हा चॅटबॉट आहे. याद्वारे शेतकऱ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न या ठिकाणी केला जाईल. ही सुविधा 24 तास सुरू राहील. मोबाईलवरून देखील याचा वापर करता येईल. बघा, आर्थिक सुरक्षा और सन्मान, PM Kisan Samman Nidhi योजना की पहचान. बघा, एकूणच अशा पद्धतीने ही जी महत्त्वपूर्ण अशी अपडेट आहे, म्हणजे PM Kisan योजनेच्या 18व्या हप्त्याची तारीख कधी आहे व कधी या ठिकाणी जाहीर करण्यात येणार आहे व एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी प्रधानमंत्री किसान सन्मान योजना आहे, ही योजना शेतकऱ्यांना कशा पद्धतीने दरवर्षी 3 हप्त्यामध्ये 6000 रुपये देते व PM Kisan सन्मान योजनेच्या 18व्या हप्त्याची रक्कम मिळवण्यासाठी कोणकोणती 3 कामं करावी लागणार आहेत आणि शेतकऱ्यांना 2000 रुपये कधी मिळणार आहेत याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.